मित्रांनो, मी सोलर पॉवर वायरिंग फोटोव्होल्टाईक पॅनलबद्दल आतापर्यंत भक्कम व्हिडिओ टाकले. सात हो, हा जो अनऑथराईज आणि अनऑफिशियल यूज आहे सोलर पॅनलचा, लोक कसा उपयोग मोबाईल चार्जिंगसाठी करतात पहा. पहा, या फोटो पहा. हा आहे सोलर पॅनल, हा आहे सोलर पॅनल. आणि या सोलर पॅनलच्या जवळ पहा, हे मुलं बसली आहेत मोबाईल चार्जिंगसाठी. आणि या ठिकाणी काय आहे, तुलंगा दिग्रस परिसरात 2 दिवसापासून विद्युत पुरवठा खंडित आहे. त्यामुळे मोबाईलला चार्जिंग करण्यासाठी गावातील युवकांनी युक्ती सोडून सौर पॅनलवर बोर्ड लावून 50 ते 60 युवकांचे मोबाईल चार्जिंग केले. पहा पहा, where is will there is way. आणि पहा, एक म्हणजे लोक ज्ञान जरी कमी असलं तर कोणत्या गोष्टीचा वापर कसा करायचा ते अंदाजे अंदाजे बरोबर शिकतात. पण या लो व्होल्टेजलासुद्धा शॉक लागतो हे लक्षात घेऊन कोणतीही गोष्ट इलेक्ट्रिकल इन्स्टिट्यूटच्या परमिशनशिवाय करू नये. माझे Ramdas Khandagde.